सावधान, सावधान, सावधान असा सै सैनिक समाज पार्टीतर्फे सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे. कोणाला? भाजपा, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे. कारण की तुमच्याकडे, तुमच्या पक्षाकडे किंवा तुमच्या उमेदवाराकडे व्होट बँक नावाचा कोणताही एक गठ्ठा मतदार उरलेला नाही आणि हा मतदार केव्हाही तुमच्याबरोबर नव्हता आणि आता तर अजिबात राहिलेला नाही. कारण तुमच्या नेत्याच्या सभेमध्ये खुर्च्या खाली होत्या हे तुमच्या लक्षात आलेलं नाही. कारण तुमच्यामध्ये अडाणी अल्पशिक्षित लोकांचा भरणा आहे. तुम्हाला आपल्या खुर्च्या खाली आहेत याची जाणीव होण्याऐवजी तुम्ही गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेला आहात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे युद्ध जिंकलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं युद्ध जिंकलेलं आहे. ज्याप्रमाणे ऑपरेशन सिंदूर सैन्य दलाने ड्रोनच्या माध्यमातून जिंकलं होतं, ऑनलाईन ड्रोनच्या माध्यमातून जिंकलं होतं, त्याचप्रमाणे ही लढाई पण सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रचाराने जिंकलेली आहे. सुशिक्षित, इमानदार, टॅलेंटेड, बुद्धिजीवी मतदार हा जागा झाला आहे. सैनिक समाज पार्टीने या मतदारांच्या हृदयात जागा निर्माण केली आहे. म्हणून हा जागृत झालेला मतदार आपल्याच पक्षाच्या म्हणजे सैनिक समाज पार्टीच्या पक्षाने दिलेल्या उमेदवाराला, सैनिक समाज पार्टीचा उमेदवार सुद्धा सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड, स्वाभिमानी उमेदवार असणार आहे आणि हाच उमेदवार मतदारांनी निवडलेला आहे. मतदार यालाच निवडून देणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे युद्ध ऑनलाईन प्रचाराने जिंकलं आहे. ऑनलाईन प्रचार हा तुमच्या नेत्याच्या किंवा तुमच्या अडाणी अल्पशिक्षित असल्यामुळे तुमच्या लक्षात आलेला नाही. हा डाव सैनिक समाज पार्टीने कधीच आपल्या हातात घेतला आहे, जिंकला आहे. यालाच आम्ही गनिमी कावा म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे. सर्जिकल स्ट्राईक ऑनलाईन झालेला आहे. सर्जिकल स्ट्राईक ऑनलाईन होऊन आम्ही मतदारांचे हृदय जिंकले आहेत. त्यामुळे जन्मताच जन्मतः स्वतंत्र असलेला माणूस हा मतदान करण्यासाठी सुद्धा स्वतंत्र आहे. त्यामुळे तो सैनिक समाज पार्टीमुळे बरोबर जोडलेला आहे. कारण या देशामध्ये तुमच्या अडाणी अल्पशिक्षित उमेदवारामुळे हा समाज अंडर प्रेशर गेला होता, परंतु आता या स्वतंत्र विचारधारेच्या मतदारांनी तुमचा असलेला अननेसेसरी दबाव झुगारून दिला आहे, झटकून टाकला आहे आणि तो स्वतंत्र झाला आहे. लोकशाही आणण्यासाठी स्वतंत्र झाला आहे. त्यामुळे आता कोणत्याही नेत्याला, कोणत्याही पक्षाला किंवा तुमच्या उमेदवाराला वोट बँक नावाची वस्तू राहिलेली नाही. केवळ पाच दहा टक्के तुमचे पाच दहा टक्के जे तुमच्या लालचेत, तुमच्या लाचारीत असतील ते पाच दहा टक्के फक्त तुमच्या दावणीला बांधलेले आहेत. परंतु उर्वरित नव्वद टक्के समाज, नव्वद टक्के मतदार एक गठ्ठा तुमच्यापासून दुरावला गेला आहे आणि तो सर्वची सर्व सैनिक समाज पार्टीला जोडला गेला आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही त्यांचीच पार्टी आहे, त्यांच्या समाजाची आहे, त्यांचाच उमेदवार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ही लढाई ऑनलाईन जिंकलेली आहे. तमाम महाराष्ट्रातील सैनिक समाज पार्टीच्या पॅनलला, सैनिक समाज पार्टीच्या पॅनलच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्याचा मतदारांनी, स्वतंत्र विचाराच्या मतदारांनी दृढ निश्चय केला आहे. त्यामुळे ही लढाई जिंकली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वची सर्व स्वातंत्र्य स्थानिक स्वराज्य संस्था या सैनिक समाज पार्टीच्या हातात येणार आहेत. म्हणजे मतदारांच्या, स्वतंत्र विचाराच्या मतदारांच्या हातात येणार आहेत. त्यामध्ये तिळमात्र शंका उरलेली नाही. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.